नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. खूप दिवस चर्चेत नसलेले शरद पवार अचानक बुधवारी चर्चेत आले. त्याला निमित्त ठरलं ते अजित पवारांच्या सह Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. अजित पवारांनी भाषणामध्ये असं म्हटलं की चुलत्याच्या आशीर्वादानं त्यांचं बरं चाललेलं आहे. चुलत्याच्या आशीर्वादानं त्यांचं बरं चाललेलं आहे हे वक्तव्य अजित पवारांनी करायचा अवकाश की फडणवीसांनी त्या वक्तव्याला फोडणी दिली आणि वाक्याचा अर्थ विशद केला. फडणवीसांच्या म्हणण्यानुसार अजित पवारांनी त्यांच्या काकाला आता आशीर्वाद देण्यापुरतंच ठेवलेलं आहे. फडणवीसांच्या टोमण्यानं पवार गट घायाळ झालाय. पण मूळ मुद्दा हा की एकेकाळी महाराष्ट्र वाकवणारे शरद पवार आज आशीर्वाद देण्यापुरते कसे काय राहिलेत आणि तेही कुणामुळे? या राजकीय स्थितीला समजून घेण्याच्यासाठी आपल्याला महाराष्ट्राचा जनादेश लक्षात घ्यायला हवा. 2024 मध्ये आलेला महाराष्ट्राचा जनादेश हा महायुतीच्यासाठी सरळ सरळ 230 इतकं प्रचंड बहुमत घेऊन आला आहे. तर महायुतीच्या समोर असलेल्या महाविकास आघाडीला अवघ्या 2 आकड्याचं यश म्हणजे 46 आमदारांचं पाठबळ आहे. उरलेले 12 जण हे सुद्धा सत्तेच्याच सोबत गेले आहेत आणि त्यात सुद्धा अनेकांनी सत्तेच्या सोबत घरोबा केल्यानं महाविकास आघाडी तुलनेनं संख्याबळाच्या आधारे अत्यंत कमकुवत ठरली आहे. अजित पवारांनी बंड केलं आणि त्यांचं बंड मोडून काढण्याच्यासाठी शरद पवार मोठ्या संख्येनं मोठ्या ताकदीनं मैदानात उतरलेले दिसले खरे, पण अजित पवारांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काकाला पाणी पाजलं. लोकसभेचा निकाल पूर्णपणे पालटवून दाखवला. राजकारणात पुतण्याकडून पराभूत होणारा काका म्हणून शरद पवारांची नोंद झालेली आहे. त्यांच्या आणि पक्षाच्या जिव्हारी हा निकाल लागलेला आहे. पण आम्ही तुम्हाला अजित पवारांचे एक वक्तव्य दाखवतो. हे वक्तव्य अजित पवारांनी बंड केलं तेव्हाच आहे. या वक्तव्यात अजित पवार थेट विचारत होते की काका, तुम्ही कधी थांबणार आहात की नाही?
तुम्ही आता वयस्कर झाला, आता कुणावर तरी जबाबदारी द्या ना. कधी देणार? काय आम्ही म्हातारं झाल्यावर? काळानुरूप तुम्ही तुमचा प्रपंच करत असताना एखादा वडील 70च्या पुढे गेल्यावर पोराच्या हातात देतो ना, म्हणतो ना, आता सुनबाई आणि पोरा तुम्ही करा, तुम्ही माझ्या डोळ्यादेखत शिका. परंतु काही काही जण ऐकतच नाही.
आता इथं आपल्या कहाणीला एक वळण येतं, महत्त्वाचं वळण आहे. सत्ता नसल्यानं आणि पुढील 5 वर्षही सत्ता नसल्यानं शरद पवारांचे समर्थक सध्या धास्तावलेले आहेत. Uddhav Thackeray आणि Congress च्या पेक्षाही शरद पवारांचे आमदार कमी असणं ही बाब त्यांच्या खच्चीकरणासाठी पुरेशी आहे. अशा स्थितीमध्ये शरद पवार समर्थक आमदारांचा गट भविष्यात फुटला तर प्रश्न उपस्थित राहतो की नक्की शरद पवारांच्या सोबत राहील तरी कोण? रोहित पवार घरचेच आहेत, ते राहतील. जितेंद्र आव्हाड हेही घरचे आहेत, तेही राहतील. रोहित पाटील यांना पर्याय सध्या नाही, त्यामुळे ते राहतील आणि राहता राहतील ते जयंत पाटील. या व्यतिरिक्त कोणी शरद पवारांच्या सोबत राहील याची शाश्वती आज तरी देता येत नाही. आणि म्हणूनच 10 पैकी फक्त 4 आमदार उद्या शरद पवारांच्या सोबत राहतील असं म्हटलं जातं आहे. एकीकडे सत्तेच्या शिवाय राहायची सवय नाही आणि दुसरीकडे जी परिस्थिती आहे ती बदलायसाठी मेहनत करायची नाही. यामुळे शरद पवारांच्या पक्षात मरगळ आहे, ही मरगळ आहे म्हणूनच पवारांच्या पक्षातले पवार नाराज आहेत.
मी काय अख्खा महाराष्ट्र नाराज आहे, अख्खा महाराष्ट्र या सरकारवर नाराज आहे आणि विरोधी पक्षावर सुद्धा नाराज आहे. सरकारवर का, तर सरकार लोकांचे प्रश्न सोडवत नाही आणि विरोधी पक्ष का, कारण का लोकांचा आवाज बनून लोकांच्या बाजूने त्या ठिकाणी कुणीही लढत नाही. मी विरोधी पक्षातल्या सर्व नेत्यांना विनंती करतो, अनेक अनुभवी नेते त्याच्यामध्ये आहेत, अनेक वेळा मंत्री राहिलेले नेते आमच्याकडे आहेत, पण आज या सरकारच्या विरोधात लोकांच्या बाजूने बोलताना फार कमी नेते त्या ठिकाणी दिसतात. आज लढण्याचे दिवस आहेत, शांत बसण्याचे नाहीत. त्यामुळे आज अख्खा महाराष्ट्र नाराज आहे आणि त्यात मी सुद्धा नाराज आहे असं बोलायला काय हरकत नाही.
रोहित पवार नाराज आहेत, त्यांची नाराजी खरं तर जयंत पाटलांच्या बद्दल आहे. पण आत्ताच्या घडीला शरद पवार यांच्या समर्थकांची अशी गलितगात्र अवस्था झालेली असताना Ajit Pawar त्यांना डिवचतात आणि Devendra Fadnavis थोरल्या पवारांना कोपरखळी मारतात. हे दिसून येतंय कसं ते पहा.
जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते, आयला काहीतरी काहीतरी याने कुठंतरी मारली, काय मारली ती बघा तुम्ही. आणि त्याच्यामुळं ते हाराचा बोजा आहे आता आपल्या मानगुटावर. सुरती चिन्ह काय देऊ नका. कर्म धर्म संयोगाने आई बापाच्या कृपेने चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं.
काही देऊ नका, फक्त प्रेम द्या, माझा नमस्कार घ्या, तुमचा नमस्कार करा.
एक वक्तव्य जे आहे ते चर्चेला जातं अजितदादांचं. ते असे म्हणतायत की काकांच्या आशीर्वादाने माझं सगळं काही व्यवस्थित सुरू आहे, त्यामुळे राजकीय वरच्या चर्चा सुरू आहे.
चांगलं आहे, मोठ्यांचे आशीर्वाद नेहमी घ्यायचे असतात, त्यामुळे काकांना आशीर्वादापुरतच त्यांनी आता मर्यादित ठेवलं हे तुम्ही लक्षात घेत नाही आहात.
निवडणूक निकालाच्या नंतर शरद पवार आपापल्या परीनं तब्येत सांभाळून कार्यकर्त्यांशी संपर्क ठेवून आहेत. गेल्या 4-1 महिन्यात त्यांच्या वावरण्याचे तसं पाहायला गेलं तर कार्यक्रम कमी असले तरी सुरू आहेत हे महत्त्वाचं. शरद पवारांनी नुकत्याच झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं नवी दिल्लीमध्ये त्यांच्या अस्तित्वाची चुणूक दाखवलीच. पंतप्रधान मोदींच्या हजेरीमध्ये पवारांचा वावर आश्वासक राहिला आणि ते पाहून त्यांचे अनेक समर्थक सुखावले. पवारांच्या ताकदीची चर्चा पण लगेचच सुरू झाली. थोरल्या पवारांच्या राजकीय वजनाची ही चर्चा काही फारशी लांबली नाही, कारण तशी चर्चा करणाऱ्या अनेकांना अचानक लक्षात आलं की अरे बापरे, इथे पवार मोदींच्या सोबत व्यासपीठावर बसले आहेत. दुसरीकडे अजित पवारांच्या कुटुंबाकडून पवारांचा योग्य तो सन्मान राहील याची काळजी घेतली जाते. आशीर्वादासाठी जय हा अजित पवारांचा मुलगा आजोबांना नुकताच भेटला. राजकीय संघर्षाच्या दरम्यान एका कौटुंबिक कारणानिमित्तानं हे घडून आलं. जय अजित पवार आपल्या वागदत्त वधूसोबत थोरांचे आशीर्वाद घेण्याच्यासाठी शरद पवारांना भेटला. यावेळी कुटुंब म्हणून शरद पवार यांच्याकडून स्नेहपूर्ण वातावरणात संपूर्ण वागणूक देण्यात आली. अर्थात पवार आशीर्वादासाठी आहेत हे तेव्हाही अधोरेखित झालं. इतकं सगळं घडण्यापूर्वी सुद्धा काही घडून गेलं होतं, तेही तुम्हाला आठवण करून देतो. आणि निमित्त होतं ते शरद पवारांच्या वाढदिवसाचं. शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना चितपट केल्याच्या नंतर अजित पवार प्रथमच नवी दिल्लीत काकाला सामोरे गेले. शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अजित पवारांनी केलेल्या अभिष्टचिंतनाची चर्चा लक्षवेधी ठरली.
वो खाली विश करने के लिए गया था. आज 12 दिसंबर उनका बर्थडे रहता है जी, तो आज 12 दिसंबर उनका है, कल हमारे आंटी जी का है 13 दिसंबर को, इसीलिए दोनों को विश करने के लिए गया था.
अजित पवार गटाला मंत्रिपद केंद्रात यासाठी नाही, कारण मंत्रिपदाचा जो केंद्रात फॉर्म्युला ठरलेला, मला वाटतं 6 खासदारांमागे एक, तर माझी अशी माहिती आहे की प्रफुल्ल पटेल किंवा अजित पवार गटाला सांगितले, तुम्ही पवार साहेबांचे 5 खासदार फोडून घेऊन या, तेव्हा तुमचा 6चा कोटा पूर्ण होईल आणि मग तुम्हाला मंत्रिपद देऊ.
तुम्हाला या सगळ्यातून लक्षात काय येतंय? हेच की आता जबाबदारी येऊन पडली आहे ती पवार गटात सुप्रिया सुळे यांच्यावर. त्यामुळे शरद पवारांना आशीर्वाद देण्यापुरतं ठेवणाऱ्यांचे राजकीय हिशोब चुकते करायच्या मागे सुप्रिया सुळे आहेत. यात त्यांच्या निशाण्यावर आहेत ते Ajit Pawar. मात्र खरा प्रश्न हाच की सुप्रिया सुळे यांना अजित पवारांना आव्हान देता येणार आहे का? एकतर अजित पवारांच्याकडे आत्ता पक्ष आहे आणि चिन्ह आहे, सुप्रिया यांच्याकडे गट आहे आणि चिन्ह आहे. Ajit Pawar सत्तेत आहेत, सुप्रिया सुळे सत्तेच्या बाहेर आहेत. अजित पवारांच्याकडे दांडगा प्रशासकीय अनुभव आहे, सुप्रिया यांच्याकडे तसा प्रशासकीय अनुभव नाही. अजित पवारांच्याकडे आता कार्यकर्त्यांचं मोहोळ आहे, मग भले ते सत्तेत असल्यामुळे का असेना, पण तसं मोहोळ सुप्रिया सुळेंच्या आसपास आता दिसत नाही. अजित पवारांच्या पाठीशी भारतीय जनता पार्टी आहे, सुप्रिया सुळेंच्या पाठीशी आहेत Sharad Pawar.
अजित पवारांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात विधानसभेत आपलं अस्तित्व सिद्ध केल्यानंतर सुप्रिया सुळे आपलं अस्तित्व दाखवू शकतील? आता त्यांना आपलं अस्तित्व दाखवायला, आपलं राजकीय अस्तित्व दाखवायला पुढची 5 वर्षांनंतर निवडणूक आहेत.
सुप्रिया सुळे एकीकडे वडिलांच्या अपमानाचा बदला घ्यायच्या भूमिकेत असताना इतर कुटुंब सदस्य मात्र कुटुंबात एकोपा राहावा याच्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत.
शेवटी कार्यकर्ता महत्त्वाचा असतो राजकारण करताना आणि त्याच्या भावना जाणून घेणं आणि त्याला त्याचं ऐकून घेणं ही सुद्धा राज्यकर्त्याची जबाबदारी असते. त्यामुळं कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या त्या त्यांच्या बरोबर आहेत, कारण विखुरलेलं राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत.
कहाणी इथं आता रंगतदार झाली आहे आणि त्याची कारणं पण काय आहेत ते पहा. पवार कुटुंब हे एखाद्या कॉर्पोरेट घराण्याप्रमाणे आहे. कुटुंबाला अजित पवारांची गरज निर्माण झाली आहे ती त्याचसाठी. पवार कुटुंबात निवडक राजकारणी आहेत तर बहुसंख्य उद्योजक आहेत.
शेती, फलोत्पादन, कारखानदारी या प्रकारांमध्ये पवारांचं कुटुंब सक्रिय आहे. कुटुंब एकजूट राहिलं तर व्यावसायिक हितसंबंध सुरक्षित राहतील हे नेहमीचं सूत्र पवार निश्चित लक्षात ठेवून आहेत. Ajit Pawar आता सत्तेत आहेत आणि सत्तेत असलेल्या पवाराचा रोष कुटुंबाला भोगायला लागू नये याचीच सगळ्यांना काळजी आहे आणि म्हणूनच अजित पवारांच्या रागाची कुटुंबाला चिंता आहे. यापेक्षाही राजकारणात मोठी घडामोड शरद पवारांच्या समोर आव्हान म्हणून उभी आहे आणि काल परवापर्यंत ज्या शरद पवारांना गरज अजित पवारांची नव्हती ती परिस्थिती आता पालटली आहे. शरद पवारांची गरज अजित पवार झाले आहेत का ते पहा. अजित पवारांनी विधानसभेमध्ये काकाच्या शिवाय खणखणीत यश मिळवलेलं आहे. 2024च्या विधानसभेच्या लागलेल्या निकालामुळे महाराष्ट्राचा दादा कोण याचा निकाल तूर्त तरी लागलाय. मुख्य म्हणजे अजित पवारांना शरद पवारांपेक्षा भरपूर मोठं यश मिळालं आहे. घड्याळ आणि पक्ष अजित पवारांच्या पूर्णपणे ताब्यात गेलाय. तुतारी वाजलीच नसल्याचं वास्तव जनतेनं सुद्धा समोर आणलेलं आहे.
ज्या तडफेने अजितदादा पवारांनी वेगळी चूल मांडली, वेगळ्या पद्धतीने पुढे गेले आणि त्यांचं यश पण त्यांना मिळालं, त्या पार्श्वभूमीवर पुन्हा असं केलं तर मतदारांचा देखील कुठेतरी आपण मतदारांना गाफील ठेवतो किंवा मतदारांची दिशाभूल करतोय असं देखील होईल. कदाचित पुढे आणखी काहीतरी वेगळं घडलं तर पुन्हा हे सगळं विभक्त होणे, पुन्हा संयुक्त येणं, हे मतदारांची दिशाभूल करणं, मतदारांना त्यांच्या मताची किंमत करत नाही आहोत असं घडेल असं मला मोकळेपणाने वाटतं.
अशा स्थितीमध्ये कळीचा मुद्दा येतो की शरद पवारांच्या समोर राजकारणाच्या आणि वयाच्या या टप्प्यावर कोणते पर्याय येतात. शरद पवारांच्या समोर कोणते पर्याय येतात याचा विचार आपण करायला घेतला तर प्राथमिकदृष्ट्या आपल्याला असं लक्षात येतं की स्वतः निवडणूक न लढवण्याचा पर्याय त्यांच्या हाती आहे आणि तशा भूमिकेवर त्यांना ठाम राहावं लागेल. सुप्रिया सुळे यांना भविष्यात राज्यसभेत पाठवण्याचा शब्द त्यांना आता Congress कडून घ्यावा लागेल आणि Congress मान्य न करत नसेल तर उद्धव गट तसंच Congress यांना तसं करण्यासाठी मनवावं लागेल.
भारतीय जनता पार्टीच्या सोबत जाऊन अजित पवारांना आव्हान देण्याचा एक विचार प्रसंगी सुद्धा Sharad Pawar करू शकतात. आणि यातलं काहीच करायचं नसेल तर स्वतःचा गट Congress मध्ये विलीन करण्याशिवाय पवारांच्या हाती कोणताही पर्याय नाही.